नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता जून महिना येईल आणि जून महिन्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं टार्गेट असतं किंवा डाळिंबाची लागवड करायची. तर डाळिंबीची लागवड करत असताना कोणते मुद्दे लक्षात घेतले पाहिजे किंवा व्हरायटी कशी निवडली पाहिजे, तर ते आपण त्याच्यावरती आज सविस्तर बोलू. तर पहिली गोष्ट म्हणजे डाळिंब हे काटेरी झाड आहे आणि काटेरी झाड असताना त्याची जंगली झाड त्याला थोडक्यात आपण म्हणू, त्याच्यामुळं जंगली झाड त्याला वाढ वगैरे चांगली असते. आणि मग आता डाळिंबीची जर लागवड करायची तर मग लागवड करत असताना नक्की काय करावं, रोपाची निवड कशी करावी. तर आता डाळिंबाची लागवड करत असताना त्या ठिकाणी तीन प्रकारचं त्या ठिकाणी तुम्ही लागवड करू शकता. आता पहिलं आहे ते म्हणजे टिश्यू कल्चरची रोपं असतील, दुसरी गोष्ट म्हणजे गुटी असेल आपली, आणि तिसरी गोष्ट म्हणजे हार्डवूड स्टेम कटिंग नावाचं एक असतं. तर अशा तीन प्रकारे आपण डाळिंबाची लागवड करू शकतोय. तर आता ही लागवड करत असताना जर तुम्ही टिश्यू कल्चर जर रोपं घेतली तर त्या ठिकाणी डायरेक्ट तुम्हाला लॅबमध्ये किंवा लॅबोरेटरीमध्ये तयार केलेले रोपं असतात आणि ते डायरेक्ट त्याच्यात टिश्यू म्हणजे जे सेल असतं त्याच्यापासून तयार केलेली रोपं असतात ते तुम्हाला मिळत असतात. आता गुटी जर बघायला गेलं तर जे आपलं डाळिंबीचं झाड असतं, जे शेतामध्ये वाढलेलं झाड असतं, त्याच्यामध्ये जाऊन जी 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 साल असते तर ती साल अशी गोल आकार काढून त्याच्यावरती जे आपलं शेवळ असतं ते लावून किंवा IBA सारखं जर जे हार्मोन्स असते ते लावून त्या ठिकाणी मुळांची वाढ केली जाते आणि नंतर ती फांदी कट करून आपल्या पिशवीमध्ये किंवा ट्रेमध्ये भरून त्या ठिकाणी त्याची वाढ केली जाते, अशी गुटी असते. आता मग नक्की लावावं कोणतं, मग टिश्यू लावावा का गुटी लावावी? तर एक लक्षात घ्या, तर गुटी लावत असताना ही नॅचरली तयार झालेली आपण थोडक्यात त्याला म्हणू, आणि टिश्यू कल्चर हे आर्टिफिशियल तयार झालेलं आहे. तर बघायला गेलं तर मी तर माझ्या हिशोबाने मी तुम्हाला सांगेल की शक्यतो लावत असताना गुटी लावावी, कारण गुटी लावत असताना त्या ठिकाणी क्वालिटी जी असते झाडांची ती त्या ठिकाणी चांगली राहत असते. आता ही झालं झाडांची निवड किंवा रोपांची निवड. आता मग लावावी कोणती, तर आत्ता बघायला गेलं तर सध्या चर्चेमध्ये असणारी एक व्हरायटी म्हणजे ती म्हणजे शरद किंग आहे. आणि आपल्या विद्यापीठाची जी शिफारस आहे त्याच्यामध्ये बघायला गेलं तर भगवा आहे किंवा सुपर भगवा आहे, त्याला आपण फुले भगवा म्हणतो. अशा दोन व्हरायटी आहेत. आणि आत्ता एक मागच्या 5-6 वर्षामध्ये किंवा मागं रिलीज झालेली व्हरायटी ती म्हणजे सोलापूर लाल. अशा त्या ठिकाणी 4 व्हरायटी आहेत. मग आत्ता जर बघायला गेलं तर बऱ्यापैकी नवीन जी लागवडी चालू आहे ते आपल्या डाळिंबीच्या, तर त्याच्यामध्ये बघायला गेलं तर शरद किंग हा वाण प्रसिद्ध आहे किंवा बऱ्यापैकी सगळी शेतकरी आता म्हणतात की मला शरद किंग लावायचे. तर मग ती व्हरायटी सिलेक्शन करत असताना प्रत्येकानं आपापल्या एरियानुसार करावी किंवा थोडा तुम्ही त्याच्यामध्ये शरद किंगसारखं जर आता घेतलं तर शरद किंगचं वैशिष्ट्य एक आहे तुम्हाला सांगतो मी की जी फळांची सेटिंग आहे ती जास्त होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी फळांचं वजन आहे ती सरासरी 400 ग्रॅमपर्यंत ते 700 ग्रॅमपर्यंत.
असं त्याचं गुणधर्म किंवा वैशिष्ट्य आहे. आता त्याच्यामध्ये जर तुम्ही सोलापूर लालचं बघायला गेलं तर सोलापूर लालचं वैशिष्ट्य एक असं आहे की ती त्या ठिकाणी त्याची साईज जी असते ती फक्त जास्तीत जास्त 300 ग्रॅम साईज होत असते आणि जी फळांची जी सेटिंग आहे ती एका झाडावरती 120 ते 150 फळं त्या ठिकाणी सेट होत असतात किंवा त्याच्यापेक्षा अधिक जास्त जुनी बाग असेल तर होत असतात. तर हे त्या ठिकाणी सोलापूर लालमध्ये वैशिष्ट्य आहे. आणि आपल्या भगव्याचं वैशिष्ट्य ते म्हणजे कलरला असेल किंवा चकाकीला असेल ते भगव्याचं आपल्या वैशिष्ट्य आहे किंवा फुले भगव्याचं त्या ठिकाणी वैशिष्ट्य आहे. तर मग निवड करत असताना आता जर ट्रेंडिंगला बघायला गेलं तर चालू असणारी व्हरायटी ती म्हणजे शरद किंग आहे. तर मग आता शरद किंगची लागवड करत असताना नक्की करावं काय? जूनमध्ये जर लागवड करत असाल तर मग लागवड खड्ड्यामध्ये करावी, बेडमध्ये करावी का ट्रॅक्टरची तासं टाकून त्याच्यामध्ये लागवड करावी? तर आता एक लक्षात घ्या, तर तासामध्ये जर लागवड करत असू आपण तर त्या ठिकाणी आपलं खोड जे आहे ते त्या ठिकाणी खाली जात असतं किंवा आपण खड्ड्यात जर रोप लावलं तर नंतर आपण एक वर्षाचं झाड झाल्यानंतर त्याला बेड करत असतो. तर बेड करत असताना काय होतं, तर जी आपल्या फांदी आहे तर ती त्या ठिकाणी फांदी मुजत असते, आपण मातीने मुजवत असतोय आणि फांदी मुजल्यामुळे त्या ठिकाणी जे आगारा आपण त्याला म्हणतो किंवा जी खालून फूट निघते तर ती निघण्याचं जास्त प्रमाण वाढत असते. तर हा एक त्याचा तोटा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे झाडं आपली खोडं मुजल्यामुळे त्या ठिकाणी मररोग येण्याची शक्यता जास्त असते त्याच्यामध्ये. हे खड्ड्यात लावण्याचं त्या ठिकाणी दुसरा दुष्परिणाम आहे. आणि बेडवर जर लागण केली तुम्ही तर त्या ठिकाणी तुमचं जे खोड आहे ते बेडच्या लेवलला राहत असते. जे तुमच्या पिशवीसोबत आलं किंवा जे तुमच्या कोकोपीटसोबत आलं किंवा जी माती असते आपली त्याच्यासोबत जे आलं ते त्या ठिकाणी बेडला राहत असते. त्याच्यामुळं त्याच्यातून फुटवा निघणे किंवा आगार निघणे याचं पहिलं गोष्ट म्हणजे प्रमाण कमी होतं आहे. आणि लागण ही बेडवरती असल्यामुळे त्या ठिकाणी एअर हवेचं इकडून तिकडून पास होणे असेल किंवा वापसा कंडिशन राहणं असेल बेडमध्ये किंवा मुळांची झपाट्याने वाढ होणं असेल किंवा जे आपण त्याला मोकळी माती म्हणतो बेडवरची तर ते ठिकाणी होत असते. तुम्ही जर कांदा करत असाल, तुम्ही जर भुईमुंग करत असाल तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतं की साऱ्यातील कांदा आणि वरंब्यावरती कांदा याच्यातील लय फरक असतो. वरंब्यावरचा कांदा नेहमी मोठा झालेला असतो किंवा त्याची मुळ्याची आकार असेल किंवा कांद्याची साईज असेल ती मोठीच असते. तर त्याच्यावरून जरी आपण डाळिंबाचा अंदाज लावला तरी त्या ठिकाणी बेडवरची लागणी उत्कृष्ट येते आणि चांगली येत असते. मग आता बेडवरची लागण करत असताना मग बऱ्याच शेतकऱ्यांना भीती असते की मग वाऱ्यामध्ये झाडं पडतील का? तर पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही बेडवरती कोणतीही लागण करताय, डाळिंब असेल किंवा दुसरी फळपिकं असतील, तर त्या ठिकाणी तुम्हाला डबल लॅटरल करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता इथं जर तुम्ही बघायला गेलं तर डबल लॅटरलची त्या ठिकाणी आहे. तर डबल लॅटरल का करावी? तर जेव्हा आपण बेडवरती झाड लावत असतोय तर ते झाड लावल्यानंतर त्याची समजा जर बेडच्या जर सेंटरला तुम्ही जर झाड लावत असाल तर दोन्ही साईडला जर ड्रीप ठेवलं तर दोन्ही साईडला मुळांची वाढ होते आणि झाड आपलं घट्ट त्या ठिकाणी धरून राहत असते. त्याच्यामुळे वारं आलं तरी जास्त झाड हलत नाही. तुम्ही जर सिंगल लॅटरलवरती जर केली तर त्या ज्या मुळे आहेत तर त्या झाडाच्या भोवती अशा गोल चुंबळीसारख्या फिरत असतात आणि त्याच्यामुळं ते फक्त गोल झाल्यामुळं वारं आलं तर पडण्याची झाड शक्यता असते. पण जेव्हा तुम्ही डबल लॅटरवरती करता तर त्या डबल लॅटरवरती केल्यामुळं तुमच्या मुळ्या हा पूर्ण बेडमध्ये पसरलेले असतात किंवा दोन्ही साईडला पसरल्यामुळे झाड पडण्याची भीती नसते. तर बेडवरती हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होता, तोही त्या ठिकाणी डबल लॅटर टाकल्यामुळे पूर्ण होत असतो. आता दुसरी गोष्ट म्हणजे लागवड करत असताना शेणखत टाकावं का? आता जर तुमची जर जास्त मुरमाड माती असेल तर माती निवड करत असताना त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट राहिली ती म्हणजे डाळिंबाची निवड करत असताना जर चुनखडयुक्त जर जमीन असेल तर ती त्या ठिकाणी टाळावी पूर्ण. कारण चुनखडयुक्त जमिनीमध्ये जर डाळिंबाची जेव्हा मुळी शिरते किंवा जेव्हा चुनखड जिथं आहे तिथं जर डाळिंबाची मुळी गेली तर झाड मरण्याची शक्यता असते. हे त्या ठिकाणी तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे चुनखडीयुक्त जमीन जर टाळली तर मग बाकी सगळी जमीन चालते. जर तुमच्याकडे जर काळी जमीन असेल तर काळ्या जमिनीमध्ये थोडं जर उंच बेड जर मारलं तरी त्या ठिकाणी पूर्ण पाणी जरी तुम्ही काढून दिलं शेतातून एका साईडला तरी डाळिंबीला काही फरक पडत नाही. कारण बेडवरती लागण केल्यामुळे डाळिंबीच्या मुळ्यावरती असतात आणि पाणी खालून निघून जात असते. हे काळ्या मातीमध्ये जर त्या ठिकाणी प्रिकॉशन घेतले तर चांगलं म्हणजे डाळिंब वाढू शकते. म्हणजे काळ्या मातीसुद्धा आपण लावू शकतो. ह्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे की डाळिंब लागवड झाली, आता सगळं झालंय, मग डाळिंबाची नक्की काय करावं, सिंगल स्टेम करावं, डबल स्टेम करावं? तरी एक लक्षात घ्या, तर जेव्हा आपण पृथ्वीवरती आपल्या काय आहे माहिती आहे का, तर 18 इंचापर्यंत, 18 ते 27 इंचापर्यंत एक सूक्ष्म वातावरण कक्षा आहे पूर्ण. तर सूक्ष्म वातावरण कक्षा म्हणजे काय, तर 27 इंचापर्यंत ज्या लहान लहान बुरशी आहेत किंवा जे लहान लहान जे आपण त्याला म्हणतो झाडाला इफेक्ट करणारे जे किटाणू आहेत किंवा बुरशी आहेत तर त्यांचा वावर 27 इंचापर्यंत असतो. आणि त्याच्यामुळं जर समजा जर आपण डबल खोड ठेवलं किंवा ट्रिपल खोड जर ठेवलं तर त्या ठिकाणी गर्दी होत असते आणि गर्दी झाल्यामुळं जे ऊन असतं सकाळचं किंवा जे 4च्या नंतरचं किंवा दुपारच्या नंतरचं जे ऊन असतं ते खोडामध्ये पडत नाही आणि खोडामध्ये ऊन न पडल्यामुळं खाकापणा खोडाला न येणे किंवा त्याच्यामध्ये बुरशांचा वावर होणे असं प्रमाण होतं. आणि जर तुम्ही जर सिंगल स्टेम करत असाल तर तुमचं एक 18 इंचापर्यंत त्या ठिकाणी एकही फांदी नसते, त्याच्यामुळं पूर्ण झाडामध्ये ऊन पडत असतं खोडामध्ये आणि जे सूक्ष्म वातावरण कक्षा आहे ते त्या ठिकाणी उन्हानं तुटून जात असते किंवा उन्हानं त्या ठिकाणी ते मरून जात असतात. तर हे त्या ठिकाणी घेणं महत्त्वाचं आहे. आणि सिंगल स्टेम जर खोड जर ठेवलं तुम्ही तर एकच झाड आणि त्याच्यामुळे असणारे जे आहेत त्या पूर्ण ज्या अन्नद्रव्य घेणार आहेत किंवा ज्या न्यूट्रिएंट घेणार आहेत त्या पूर्ण त्या एकाच खोडाला देत असतात. त्याच्यामुळे झाडाची वाढ असेल किंवा झाडाचा टवटवीतपणा असेल तो त्या ठिकाणी चांगला राहण्यास मदत होत असते. जर 2 ते 3 खोडं जर ठेवली तर ते अन्नाचं विभाजन त्या ठिकाणी 2-3 खोडांमध्ये <clears throat> तुम्हाला झालेलं दिसून येतं, त्याच्यामुळे वाढ वगैरे काही इतकी बरोबर नसते. आता डाळिंबामध्ये नंतरचा प्रादुर्भाव येतो तो म्हणजे काय असतं, तर डाळिंबामध्ये बुरशी, निमॅटोड आणि पिनहोल बोरर म्हणजे आपल्या खोडाला होलं पाडणे, तर असं ह्या 3 गोष्टींचं प्रामुख्याने जास्त त्या ठिकाणी प्रादुर्भाव दिसून येतो सुरुवातीच्या काळामध्ये. मग या बुरश्या कोणकोणत्या असतात, तर फ्युजारियम असेल, सिरेटोसिस्टिस असेल किंवा फायटोप्थोरा असेल, यांसारख्या बुरश्या आपल्या मुळावरती जातात किंवा मुळं खातात किंवा त्या मातीमध्ये असतात आणि मग त्याच्यामुळं झाडाच्या मुळ्या खाल्ल्यामुळे झाड मरण्याची शक्यता असते. हे बुरशीचं एक कारण आहे. किंवा निमॅटोडसारखं. आता निमॅटोड बघायला गेला तर निमॅटोडवरती मी एक व्हिडिओ बनवला आहे, तो आपल्या चॅनलला आहे, तो तुम्ही बघून घ्या. तर निमॅटोडचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव डाळिंबीमध्ये खूप आहे. तर निमॅटोडसाठी पण तुम्हाला काय करायचं मी पुढे तुम्हाला सांगतोय. आणि पिनहोल बोरर एक, तर पिनहोल बोरर आहे. ह्या तीन गोष्टी आहेत. तरी एक कीड आहे, एक निमॅटोड आहे आणि एक बुरशी आहे. तर याच्यामुळे आपल्या डाळिंबाला खूप त्या ठिकाणी इम्पॅक्ट पडत असतो किंवा हानी पोचत असते. आता याच्यानंतरनं समजा डाळिंब लावली किंवा डाळिंबाची छाटण्या घ्याव्यात कशा, तर सुरुवातीच्या काळामध्ये डाळिंब जर चांगली वाढली तर त्या ठिकाणी सिंगल स्टेम करण्याच्या दृष्टीनं जे खालून जे फुटवं निघतात ते त्या ठिकाणी घासून जर कापले आपण सुरुवातीच्या काळामध्ये तर ते पूर्णपणे जातात तिथले आणि झाड आपलं वाढण्यास त्या ठिकाणी मदत होत असते किंवा झाडाचा जो आकार आहे तो त्या ठिकाणी गोल ठेवावा नेहमी. कारण गोल ठेवल्यामुळे काय होत असतं, झाड जास्त बाहेर पसरत नाही आणि जास्त बाहेर समजा काय कायांचं ब्लोरनं औषध मारणं असेल किंवा जो आपला 3 फुटाचा बेड आहे तर त्या 3 फुटाच्या बाहेर जास्त झाड जाता कामा नये. झाड जर जास्त बाहेर गेलं नाही तर त्या ठिकाणी त्याची वाढ असेल किंवा ज्या फांद्या आहेत त्या त्या ठिकाणी स्ट्रॉंग होण्यात मदत होत असते. दुसरी गोष्ट म्हणजे डाळिंबामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे डाळिंबाचं जर तुम्ही जर खोड अत्यंत महत्त्वाचं आहे. खोड जर तुमचं स्ट्रॉंग झालं तर त्या ठिकाणी उत्पादन असेल किंवा डाळिंबामध्ये जे स्ट्रेस कंडिशन पुढे येते तर त्या ठिकाणी कंट्रोल करण्यास डाळिंबामध्ये मदत होत असते. मग डाळिंबामध्ये बघायला गेलं तर <clears throat> एवढ्या जरी सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही सगळ्या जरी गोष्टी लक्षात घेतल्या तरी त्या ठिकाणी तुम्हाला होऊन जाईल. मग आता निमॅटोडसाठी काय करावं, तर निमॅटोडसाठी जैविकमध्ये मी तुम्हाला सांगतो पॅसिलोमायसिनसारखी जर बुरशी असेल किंवा ज्या बुरशी आहेत त्याच्यासाठी ट्रायकोडर्मा असेल, बॅसिलस असेल किंवा सुडोमोनस असेल, यांसारखे जर तुम्ही कल्चरचं जर ड्रमच बनवून ठेवलं आणि ते जर प्रत्येक 15 दिवसाला जर तुम्ही डाळिंबीला सोडलं तर तुम्हाला बुरशीचा कुठेही त्या ठिकाणी प्रादुर्भाव दिसणार नाही किंवा निमॅटोडसारखा प्रादुर्भाव त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार नाही. हे त्या ठिकाणी लक्षात घेणं डाळिंबामध्ये खूप महत्त्वाचं असतं. डाळिंबमध्ये सगळ्यात महत्त्वाचं नंतरचं डाळिंब आपण जेव्हा धरतो किंवा बाहेर धरत असतो त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं दोन रोग असतात, ते म्हणजे एक म्हणजे विल्टिंग त्याला म्हणतो आपण, त्याला मराठीमध्ये मररोग म्हणतो, आणि बॅक्टेरियल ब्लाईट त्याला आपण तेल्या म्हणतो. तर हे दोन रोग अत्यंत महत्त्वाचे आहेत. आता मररोग येऊ नये म्हणून काय करावं, तर डाळिंबाचा भार धरत असताना डाळिंबाच्या दोन्ही साईडच्या मुळ्या तोडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण निमॅटोडच्या गाठी असतील त्या निघून जातात त्या ठिकाणी किंवा मररोगासारख्या ज्या बुरशी आहेत त्या ठिकाणी निघून जात असतात. त्याच्यामुळं खत भरत असताना ते करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शेणखत वापरताना कुजलेलं जर शेणखत वापरलं तर त्या ठिकाणी त्या शेणखताला बुरशी लागत नाही किंवा त्याचा नंतरनं आपल्या मररोगावरती प्रादुर्भाव होत नाही. आणि नंतरनं तेल्या, आता तेल्या बघायला गेलं तर तेल्या हा कधी येतो, तर जास्त ह्युमिड जर क्लायमेट झालं किंवा दमट वातावरण झालं तर तेल्या येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं तेल्या हा लगेच येत नसतो. तेल्या कधी येतो, तर जेव्हा उन्हाळ्यामध्ये आपण पूर्ण जर झाडं जर पूर्ण तापली आपली किंवा जर चांगला स्ट्रेस दिला आपण त्या ठिकाणी तेल्या पूर्ण उन्हाच्या जे तापमान असतं उन्हाळ्यामध्ये त्याच्यामध्ये तेल्या पूर्ण मरत असतो. मग तेल्या येतो कधी, तर जेव्हा थंड वातावरण सुटतं किंवा कंटिन्युअसली जेव्हा पाऊस चालू असतो 2-3 दिवस तर त्याच्यामध्ये दमट वातावरण तयार होऊन दिवसभर पाऊस आणि संध्याकाळचं दमट वातावरण तयार होऊन त्याच्यामध्ये तेल्याला पोषक वातावरण तयार होतं आणि तेल्या आपल्या झाडावरती येत असतो. तर तेल्यासाठी मग हायड्रोजन परऑक्साईडसारखी औषधं असतील किंवा बॅक्टेरिसिल असेल किंवा बरीच अन्य मग बॅक्टेरिसाईड औषधं आहेत, ते जर आपण वापरले तर त्या ठिकाणी तेल्या कंट्रोल होतो. पण तेल्या सुरुवातीच्या काळामध्ये येत नसतो कधीच. तेल्या येण्याचं सगळ्यात मुख्य काळ असतो तो म्हणजे जेव्हा आपली फळं हिरव्या कलरमध्ये म्हणजे घाऱ्या हिरवा कलर असतो त्याच्यातून जेव्हा लाल कलरमध्ये फळं जात असतात त्या काळामध्ये जास्त तेल्याचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव असतो. आणि जर आपल्या फांद्या वगैरे स्ट्रॉंग असेल तर जास्त तेल्या किंवा झाडाची जर इम्युनिटी म्हणजे आपण त्याला प्रतिरोग प्रतिकारशक्ती जर चांगली असेल तर त्या ठिकाणी तेल्या जास्त काही एंटर करत नाही. आणि एक मागच्या वर्षापासून जर बघायला गेलं तर तेल्याचा थोडा प्रादुर्भाव कमी दिसतोय, कारण शेतकऱ्यांनी असेल किंवा चांगलं त्या ठिकाणी रोगप्रतिकारशक्ती झाडाची वाढवलेली आहे, त्याच्यामुळे तेल्याचा जास्त आत्ता प्रादुर्भाव तर दिसत नाही. मागच्या जर आपण 2 वर्षामध्ये बघायला गेलं तर भरपूर तेल्या होता, पण आत्ता त्या ठिकाणी तेल्याचा थोडा प्रादुर्भाव कमी झालेला आहे. नाही म्हणत नाही मी तेल्या, पण थोडा त्या ठिकाणी प्रादुर्भाव कमी झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा आपण एक डाळिंबीवरती नवीन लागवड कशी करावी किंवा काय त्याच्यावरती हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जर अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल.